सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आताच सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक व शेअर करा सातारा जिल्हा कायमच कोणत्या ना कोणत्या प्रकरणावरून कायम चर्चेत राहिला आहे मात्र सातारा जिल्ह्यामध्ये बुधवारी एक धक्कादायक घटना घडलेली असून न्याय देणाराच लाच प्रकरणात अडकल्याने सातायात लोकशाहीतील चौथ्या स्तंभापैकी एका स्तंभाची उलटसुलट चर्चा सुरू आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दाखल जामीन अर्जाबाबत मदत आणि जामीन करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मिळविण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर तिघांविरोधात तक्रार देण्यात आली आहे त्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम अन्वये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या प्रकरणी पुणे येथील एका तरुणीने तक्रार दिलेली आहे त्यानुसार आनंद मोहन खरात राहणार खरात वस्ती दहिवडी तालुका मान, किशोर संभाजी खरात राहणार वरई मुंबई जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम आणि अनोळखी एकाच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे हा प्रकार तीन नऊ तसेच दहा डिसेंबर रोजी घडला आहे पोलिसांनी सांगितले की तक्रार तरुणीच्या वडिलांचा जिल्हा सत्र न्यायालयात जामीन अर्ज आहे न्यायालयात दाखल जामीन अर्जाबाबत मदत आणि जामीन करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मिळविण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर तिघांविरोधात तक्रार देण्यात आली आहे यासाठी संशयित एक आणि दोन यांनी जिल्हा सत्र न्यायाधीश निकम यांच्याशी संगनमत केले तसेच जामीन अर्जाबाबत मदत करणे जामीन करून देण्यासाठी न्यायाधीश निकम यांच्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी केली जामीनाबाबत पूर्वी ठरलेल्या एम एस बी कोड मध्ये चर्चा करण्यात आली तसेच दहा डिसेंबर रोजी संशयित आनंद खरात किशोर खरात आणि त्यांच्यासोबत अनोळखी इस्माने तक्रारदार तरुणीकडे पाच लाख रुपये स्वीकारण्याची तयारी दाखवली होती त्यानंतर पैसे गाडीत आणून द्या असे सांगून लाच रक्कम मिळविण्याचा प्रयत्न केला त्यामुळे तक्रार देण्यात आली सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे पोलीस अधिक तपास करीत आहे